सातारा जिल्ह्यामधील माण तालुक्यामधील दहिवडी नातेपुते रोडवरती असणारी थादाळे गाव आणि या थादाळे गावामध्ये एका वेगळ्या पद्धतीने होणाऱ्या वाढदिवसानिमित्त आपण कार्यक्रमामध्ये आलेलो आहोत. प्रत्येक मुलाचा वाढदिवस हा साजरा करतेत, पण या ठिकाणी मुलीचा वाढदिवस साजरा करत आहेत, ते आहे किसवे परिवार. आणि या किसवे परिवारामधील मुलीच्या वाढदिवसानिमित्त घरातील सर्व पूर्ण कुटुंब, भावकीमधील सर्व, तसेच मित्र मैत्रीण आणि गावामधील प्रत्येक घरामधील या ठिकाणी महिला पुरुष अशा अनोख्या पद्धतीने या ठिकाणी हा वाढदिवस साजरा झाला. आणि या वाढदिवसानिमित्त नुसतं सेलिब्रेशनसाठी केकचंच नियोजन नव्हतं, तर यामध्ये गावातील आलेल्या सर्व लोकांसाठी लाडूचं जेवण होते. असा हा अनोखी आणि मुलीचा वाढदिवस, मुलीचा पहिला वाढदिवस, ग्रंथा या मुलीचा पहिला वाढदिवस, किसन गंगाराम किसवे यांच्या मुलीचा आणि नाव आहे तिचं ग्रंथा, या मुलीचा वाढदिवस आज या ठिकाणी सेलिब्रेशन संपन्न झालं. त्यानिमित्ताने आपण माणदेश श्रीनाथ न्यूजच्या माध्यमातून या किसवे परिवाराला भेट दिली आणि या किसवे परिवारामधील वाढदिवसाचं सेलिब्रेशन आपण माणदेश श्रीनाथ न्यूजच्या स्क्रीनला पाहत आहोत. या ठिकाणी सेलिब्रेशन होतच, पण या ठिकाणी महत्त्वाचा विषय, सेलिब्रेशन झाल्यानंतर लाडवाचं जेवण हा एक वेगळ्या पद्धतीचा या वाढदिवसानिमित्त आयोजन नियोजन होतं. हे किसवे परिवाराने या ठिकाणी आगळ्या वेगळ्या पद्धतीनं हा वाढदिवस, मुलीचा वाढदिवस या ठिकाणी साजरा केला. त्यासाठी माणदेश श्रीनाथ न्यूजतर्फे धन्यवाद.